एसटी बस अन बोलेरोचा भीषण अपघात, अथक प्रयत्न करूनही चालकाला वाचवण्यात अपयश. नांदेड घाटातून जात असताना एसटी बस आणि बोलेरो जीपचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातात बोलेरो जीपचा चालकाचा मृत्यू झाला. अपघात एवढा भीषण होता की अपघातानंतर चालक 3 ते 4 तास बोलेरो गाडीच्या स्टेअरिंगमध्ये अडकून बसला होता. वेळेत उपचार न मिळाल्याने त्याचा मृत्यू झाला. नांदेड जिल्ह्यातील आदिवासी भाग असलेल्या किनवटच्या अंबाडी घाटात सकाळी हा अपघात घडला. पप्पू व्यंकटेश गंगुलप्पा, वय वर्ष 42, राहणार विनायक नगर, चित्तूर, आंध्र प्रदेश असं मयत जीप चालकाचं नाव आहे. सविस्तर माहिती अशी की किनवट आगाराची बस क्रमांक MH 14 BT 2105 आज सकाळी उनकेश्वर येथून मांडवीकडे जात होती. अंबाडी घाटात येताच बस आणि बोलेरो जीपची समोरासमोर धडक झाली. अपघातानंतर बोलेरो जीपला एसटी बसने रस्त्याखाली फरफटत नेले. एसटी बसच्या समोरील भागात बोलेरो जीपचा चालकाचा बाजूचा भाग अडकला, त्यामुळे चालक जीपमध्येच अडकून पडला. 3 ते 4 तास चालक स्टेअरिंगमध्ये अडकला होता. दरम्यान घटनास्थळी पोहोचलेल्या पोलीस आणि नागरिकांनी चालकाला जीपच्या बाहेर काढण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. 3 तासानंतर चालकाला बाहेर काढण्यात यश आलं, मात्र गंभीर दुखापत झाल्याने चालकाचा रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच मृत्यू झाला. जीपमध्ये केवळ चालकच होता, तर एसटी बसमध्ये 33 प्रवासी होते. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच किनवट आगार प्रमुख यशवंत खिल्लारे, विभागीय वाहतूक अधिकारी कमलेश भारती आणि विभागीय यंत्र अभियंता कोरटकर यांनी घटनास्थळी तातडीने भेट दिली. तसेच घटनास्थळाची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. आपत्कालीन यंत्रणांनी त्वरित मदतकार्य सुरू केल्याने मोठी जीवितहानी टळल्याचे बोलले जात आहे. अंबाडी घाटात यापूर्वीही अनेक अपघात घडले आहेत. भरधाव वेगाने वाहने या घाटातून चालवले जातात. घाटातील तीव्र वळणे आणि रस्त्याची खराब अवस्था यामुळे अपघातांचे प्रमाण वाढत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. प्रशासनाने तपास पूर्ण करून यापुढे अशा घटना टाळण्यासाठी ठोस पावले उचलावे अशी मागणी होत आहे. या अपघातानंतर मोठी खळबळ उडाली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nanded.